नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला एक मोठा धक्का बसलेला आहे. नेमकी काय बातमी जाणून घेऊया. मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर भाजपमधील अनेक नेते भाजपला सोडत आहे आणि ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. कारण येत्या विधानसभेच्या दृष्टीने महाविकास आघाडीसाठी चांगलं वातावरण असल्याची चर्चा आहे. त्यामुळे याच गोष्टीचा फायदा या नेत्यांना सुद्धा होऊ शकतो. भाजपमध्ये हुकुमशाही पद्धतीचा कारभार काही नेते करत असल्याची त्यांची तक्रार आहे आणि या सर्व कारणांमुळेच अनेक नेत्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे. याच्यामध्येच आता एक परत एक मोठी भर पडलेली आहे. भाजप आणि देवेंद्र फडणवीसांना विदर्भात मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते शिशुपाल पटले यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. शिशुपाल पटले पवार समाजाचे एक मोठे नेते आहेत, तसेच भंडारा गोंदिया जिल्ह्यातील एक मोठं नाव आहे आणि या गोष्टीमुळे भाजपला मोठा धक्का आता बसलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला विदर्भात मोठं यश मिळालेलं होतं आणि अशा स्थितीमध्ये काँग्रेस अजूनच मजबूत होताना दिसत आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.